तर नमस्कार मित्रांनो, बरेच शेतकरी मित्र म्हणतात म्हणतात की अपोलो ट्रॅक्टर आणि अपोलो ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग कशी करायची आणि काळजी काय घ्यायची, ही आपण एक दोन मिनटाचा हा व्हिडिओ असेल, तर याच्यामध्ये पूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. तर हा आपला अडीच फुटी अपोलो ट्रॅक्टर आहे, तर याची ऑइल बदली सर्व्हिसिंग काय असते आणि कशी असते हे सांगतो. बघा मित्रांनो, एक सहा महिन्यातून किंवा सात आठ महिन्यातून एकदा ह्या बॅटरीची आपल्याला पाणी वगैरे टेस्टिंग हे केलंच पाहिजे, महत्त्वाचं. आता आपण हे कूलंट टँक आहे, सर्वांना माहितीच आहे. याच्यामध्ये कूलंट टेस्टिंग पण आपण चेकिंग केलं पाहिजे, कूलंट आहे नाही. थोडंसं कूलंट नसेल तरी नॉर्मल पाणी ओतलं तरी चालून जातं तोपर्यंत, परंतु कूलंट ह्याला गरजेचं आहे. कूलंट चेक करण्याची इथं लेवल आहे, कूलंट तोंडापर्यंत आले का लेवल आहे म्हणायचं आहे. आता याच्यामध्ये इंजिनचं महत्त्वाचा विषय आणि एअर फिल्टरचा. ह्याच्यामध्ये हे पाट इकडल्या बाजूला एअर फिल्टर दिलेला आहे, हा एअर फिल्टर असेल. सर्वप्रथम आपण ह्याची काय करायचं, ही जी पूर्ण जाळी दिसते ही जाळी आपल्याला डिझेलनं वगैरे धुवून घ्यायची आहे आणि आतमध्ये हे काढल्यानंतर ऑइल आहे, ह्याला डस्ट वगैरे आतमध्ये जाण्यासाठी हे दिलेलं ऑइल, म्हणजे धुरळा वगैरे सर्व आतमध्ये जाऊन बसतो आणि गाळ साठतो आतमध्ये, तर तो आपल्याला साफ करून वेळच्या वेळेला घ्यायचा आहे आणि ही जाळी पण आपल्याला त्यावेळेस साफ करून घ्यायची आहे, कारण ह्याच्यामध्ये डस्ट परत जमा होते. तर हे डिझेलनं स्वच्छ केलं तरी चालून जातं. ह्याच्यामध्ये आतमध्ये एक जाळी आहे ती पण स्वच्छ करायची. तर हे कधी स्वच्छ करायचं, तर जर डस्टमध्ये जर जास्त चालत असेल तर हे दोन दिवसाला तीन दिवसाला हे स्वच्छ केलेलं चांगलं. अति डस्टमध्ये चालत असेल तर रोजच्या रोज करा आणि डस्टमध्ये जर जास्त चालत नसेल तर वीस तासाला दहा तासाला करू शकता. अशा पद्धतीनं ह्याची सर्व्हिसिंग असेल. आता हा डिझेल फिल्टर आहे, हा डिझेल फिल्टर म्हणजे खोलायचा कुठून तर इथून खोलायचा आहे. खोलल्यानंतर पूर्ण खाली निघेल, त्याच्यामध्ये आत एक कागदी फिल्टर असतो, तो कागदी फिल्टर आपल्याला चेंज करता येतो. पण हा फिल्टर तुम्ही दीड दोन वर्षांनी वर्षांनी चेंज केला तर चालतो, हा शे स-, स-, सहसा खराब होत नाही. तर याच्यामध्ये ग्रीस पॉईंट सांगतो, इथंच आहे, हे ग्रीसचे पॉईंट आहेत, इथं एक आहे, या बाजूला एक आहे आणि या शाफ्टच्या विरुद्ध दिशेला त्या पड्याल्या बाजूला एक आहे. हे ग्रीसचे पॉईंट आहेत, इथं एक आहे आणि या चाकाला पण आहे. तर हे ग्रीसचे पॉईंट आहेत. आता ग्रीस पुसायचे काय पॉईंट आहेत आपल्याला इथं, ह्या जे पट्ट्या वर खाली होतात आणि आत एक प्लेट आहे, त्या प्लेटला नट आहे आणि त्या प्लेटला पण आपण ग्रीस पुसून घ्यायचं आहे.
पंपाने ग्रीस करायचा आहे. दोन अडीचशे रुपयाला पंप मिळतो. हा कलर असतो तो थोडा नॉर्मल काढून घ्यायचा आणि मग पंपाने आत ग्रीस करायचा आहे. तर ह्यामध्ये अजून दुसरी काय काळजी घ्यायची, हा फिल्टर आहे. ऑइल बदली करताना पहिल्यांदा काय करायचं आहे, एक दोन मिनटं ट्रॅक्टर चालू द्यायचा आहे आणि त्यातले पाच सेकंद फुल रेस करायचे. फुल रेस करून आपला ट्रॅक्टर बंद करायचा आहे. त्यामुळं आतलं ऑइल जे आहे ते पूर्ण ढवळलं जातं. आणि ढवळल्यानंतर इथं खाली नट आहे ड्रेनचा, खाल्ल्या बाजूला असा खालून वरती नट आहे. तर हा नट काढून घ्यायचा आहे, पूर्ण ऑइल निघून जाईल. ऑइल निघाल्यानंतर हा फिल्टर आपल्याच असणारा पाना वगैरे असं जुगाड करून आपण काढू शकता. अशा पद्धतीनं अशी जास्त दोरी घेऊन ह्याला आवळवू शकता आणि काढू शकता. तर हा फिल्टर कुठेही मिळतो. हा फिल्टर तुम्हाला जर पाहिजे असेल तर automobile मध्ये जिथं कारचे पार्ट भेटतात तिथं फिल्टर तुम्हाला हा भेटेल. सुझुकीचा, मारुतीचा फिल्टर बसून जातो किंवा टी व्ही एसचा वगैरे येतो. तर हे झाला दुसरा विषय. तर याच्यामध्ये घेरची ऑइल बदली करायची का? करायची नाही. साधारणतः तीन वर्षानंतर घेरची ऑइल बदली असते. इंजिनला ऑइल लागतं आपल्याला पंधरा डब्ल्यू चाळीस, एक लिटर आठशे एम एल ऑइल लागतं. एअर फिल्टरला तुम्ही ऑइल कुठलंही टाकू शकता. आणि गिअरला नव्वद नंबर ऑइल असतं, इथून टाकायचं आहे. ऑइल लेवल बघायची कांडी ह्याला आहे, ऑइल लेवल कुठे ठेवायचं आहे ते पण दिलेलं आहे. ऑइल लेवल आपल्याला इथंपर्यंत ठेवायचं आहे. तर हे गिअरचं ऑइल झालं. आता यानंतर इंजिनचं ऑइल बघायची लेवल इथं दिलेलं आहे. बरेच शेतकरी मित्र नवीन असतात, त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती नाही, त्यासाठी हे व्हिडिओ आहे. तर रोटर चालवत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना एक अडचण येते की गिअर कुठं टाकायचा, पुढं टाकायचं की पाठीमागं. पुढं पाचशे चाळीस आहे, पाठीमागं एक हजार आर पी एमचं आहे. तर आपल्याला गिअर चालवत टा रोटर चालवत असताना गिअर पुढं टाकायचं आणि मग चालवायचं आहे. तर पाचशे चाळीस गिअर पुढं आहे आणि लो स्पीडमध्ये फर्स्टवर आपल्याला रोटर चालवायचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना ती पण अडचण आहे, माहिती नाही. तर लोमध्ये फर्स्ट आणि सेकंड आपलं शेत बघून वापसा बघून आपल्याला त्या पद्धतीनं चालवायचं आहे. ॲक्सिलेटर कितीपर्यंत ठेवायचा आहे, वीस आर पी एम पंचवीस आर पी एमच्या आसपास ठेवायचं आहे, वीस ते पंचवीस आर पी एमपर्यंत किंवा पंधरा ते वीसपर्यंत ठेवा. जास्तच रान जर हार्ड असेल तर वीस पंचवीसपर्यंत ठेवायचं आहे. आणि टेम्परेचरमध्ये आपल्याला पंधरा ते वीसच ठेवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये टायरमध्ये पाणी पण भरायचं आहे. जर आपल्याला पेरणी यंत्र किंवा नांगर ट्रॉली असं काही जोडणार असेल तर ह्याच्यामध्ये पाणी भरणं गरजेचं आहे. काही शेतकऱ्यांना माहिती नाही. आणि आपल्याला हे टायर याची साईज आहे ती वाढवता येते. म्हणजे आता हा या जागेला बत्तीस इंच आहे, हे जर पलटून टाकलं आपण, हाय असं उलटं टाकलं तर ह्याची रुंदी वाढते अजून. तर तुम्हाला अवजार चालवायचे असेल तर ते करू शकता तुम्ही, पलटी मारून पण टाकू शकता, रुंदी वाढते.
आता हे बऱ्याच शेतकऱ्यांना हे पण माहिती नाही, नवीनच ट्रॅक्टर घेतात, हां, ते पण माहिती नसतं. इथं डम्पिंग जोडू शकतो आपण, डम्पिंगसाठी दिलेलं असतं होल्डर वगैरे. आणि इथं टापलीन बसते. आणि आपल्याला ज्यावेळेस अवजार जोडतो आपण त्यावेळेस हे जे आहे रोटर, आपलं सॉरी पट्टी जी आहेत ही पट्टी आपल्याला अशीच ठेवायची आहे अवजार जोडतो त्यावेळेस. आणि ज्यावेळेस रोटर जोडतो त्यावेळेस हे पूर्ण पट्ट्या निघलेल्या असतात आणि इथं दोन प्लेटा दिलेल्या आहेत आपण, त्या प्लेटाला आपला रोटर बसतो आणि इथून शाफ्ट येतो. तर हे डम्पिंग सेल जोडायसाठी इथं खोबळा दिलेला आहे. याच्यावर तुम्हाला रोटरची ॲडजस्ट पण करता येते, अगदी ह्या अवजाराची पण ॲडजस्ट कमी जास्त करता येते. मात्र अवजार जोडल्यानंतर हे दोन कारले आहेत, त्या कारल्यावर ॲडजस्ट कमी जास्त इकडे इकडे हलू नये म्हणून पण आपल्याला करता येतं. तर ह्याला फन, पाळी, पेरणी, नांगर ह्या पट्टीमधली पट्टी काढून आपल्याला जोडता येतं. ही पट्टी जोडल्यानंतर तुम्ही डम्पिंग वर करू शकता किंवा डम्पिंग उरळायला किंवा डम्पिंग जोडल्यानंतर ही पट्टीची गरज पडते. याच्यामध्ये टूल बॉक्स आहे, टापलीन इथं दिलेले. अजून काही गोष्टी काळजी घेण्यासारखी आहेत. हा जो कॉक आहे तो बरेच शेतकरी मित्रांना माहिती नसतं, लहान मुलांनी वगैरे फिरवून ठेवलेला असतं पाठीमागं, ट्रॅक्टर लोडवर लोडवरती येऊन बंद पडतो. मग ते ऑइल आहे ते पूर्ण पास होत नसल्यामुळे बंद पडतो. हा पुढच्या बाजूलाच पाहिजे आणि पुढं लव पाठीमागं हायमध्ये घेर आहेत. फॉरवर्डला तीन आणि लव तीन आणि हाय तीन, रिव्हर्सला एक एक लवमध्ये. तर अशी सर्व ह्याची माहिती आहे. तर ज्या कुणाला शेतकऱ्यांना ह्याची पूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्यांनी अजून कॉल करून विचारू शकता. तर गिअरबॉक्सला ऑइल किती बसतं तर बारा लिटर ऑइल बसतं. तर कधी बदलायचं तर तीन वर्षानंतर बदलायचं, ते काय लगेच बदलायची जरूरत पडत नाही. तर अशी सर्व तुम्ही ट्रॅक्टरची काळजी घेऊ शकता. कुणाला काही शंका असल्यास कॉल करून नवक्रांती अग्रो पंढरपूरला विचारू शकता. धन्यवाद.